नमस्कार मित्रांनो, आता टरबूजवाडी लागवड चालू आहे मित्रांनो. ही आज दिनांक 27/11/2025. म्हणजे मित्रांनो, ही शेतकरी बांधवाची लागवड ही रमजानच्या हिशोबाने समजा 10 फेब्रुवारी ह्या वाडीची हार्वेस्टिंग होणार आहे. त्या हिशोबाने ही वाडीचं नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांची बी वाडीचं रान तयार आहे आणि आता लागवडी हे 4-5 दिवस किंवा 10 डिसेंबर पण करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला वाडी लावताना ज्यावेळेस आपलं नर्सरीतून रोप येणार आहे, त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा वाडी लावायच्या दिवशीच आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. त्या स्प्रेमध्ये आपल्याला फायदा असा मिळवायचा आहे, म्हणजे जे आपल्याला 10 दिवसांनी वाडी सेट झाली किंवा 5 दिवसांनी वाडी सेट झाल्यानंतर जो फवारा घेतो बा आपण नागाळीचा, थ्रिपचा, तर तो तो स्प्रे आपल्याला आपल्याला ट्रेमध्ये असतानाच जागेवर आपल्या सावलीमध्ये जे रोपं ठेवणार आहे त्यावेळेस मारायचं आहे. आता आपल्या शेतकरी बांधवांनी तो स्प्रे घेतलेला आहे. त्या स्प्रेमध्ये मित्रांनो, आपल्याला सिमोडिस हे औषध घ्यायचं आहे. सिमोडिस मध्ये मध्ये आयसोसायक्लोसिरम 10% हा कीटकनाशक घटक आहे. म्हणजे हे सुमोडिस हे औषध कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणार आहे. तर सुमोडिसचा आपल्याला फायदा असा मिळणार आहे मित्रांनो, की जो आता आपण लागवडीच्याच आधी ट्रेवर स्प्रे केला तर त्याचा फायदा असा होणार आहे की सुमोडिसनी नागाळीचं 100% नियंत्रण होतो. थ्रिप्स, परत मावा, या सगळ्या असंख्य कीटकांचं नियंत्रण आपल्याला सुमोडिसनी मिळणार आहे. आणि सुमोडिस मारल्यानंतर आपल्याला 10 ते 12 दिवस कुठल्याही प्रकारचा फवारा मारण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, त्यामध्ये सुमोडिस संघ आपल्याला सिक्सर घ्यायचं आहे. सिक्सर हे सिक्सरमध्ये कार्बन डायझाईन 12% आणि मेन्कोझेब 63%, म्हणजे हे आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट काम करणारं बुरशीनाशक घटक आहे दोन. तर याचा फायदा आपल्याला असं होणार मित्रांनो, की जी रोपावरती भुरी बिरीचा अटॅक होणार किंवा नॉर्मल टरबूजवाडी असे असकल्यासारखी दिसती, तर त्याला सुद्धा आपल्याला 10-12 दिवस कव्हरिंग मिळणार आहे. मित्रांनो, 15 लिटरच्या पंपाला सुमुडीस आपल्याला 15 ml घ्यायचं आहे आणि सिक्सर हे 25 ग्रॅम घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता आणि 25 ग्रॅम घेऊ शकता. आणि फक्त फवारणी करताना काळजी अशी घ्यायची की सगळे ट्रे आणल्यानंतर आपल्याला एकदम असं 15 लिटरच्या पंपामध्ये अशी धुरळक फवारणी करायची, एकदम डार्क फवारणीची गरज नाही. आणि डार्क झाली तरी मित्रांनो कुठल्याही प्रकारची हानी नाही. सिमोडिस हे औषध एकदम छान छान रिझल्ट आहे त्याचे. आणि सुमोडिस हे तिसऱ्या श्रेणीचं औषध आहे, म्हणजे याचे रिझल्ट आपल्याला एकदम ॲक्सिलेंट आलेले आहे. आणि इतर पिकांमध्ये बी आपण सुमुडीचे रिझल्ट घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही फवारणी सुमुडीची केल्यानंतर आणि मग प्लांटेशन जर केलं तर 10-15 दिवस तुम्हाला कुठल्याही प्रकारची नागाळी, थ्रिप्स, मावा वगैरे येणार नाही तुमच्या प्लॉटवर. मित्रांनो, आपल्याला अजून एक, आपल्याला वाडी लावल्यानंतर 1 ते 4 ते 5 दिवसामध्येच वाडीचे रोप सेट झाल्यानंतर आपल्याला रोकोची ड्रिंचिंग करायची. रोकोची ड्रिंचिंग करण्यामागे आपला फायदा असा होणार मित्रांनो, ज्यावेळेस रोपं सेट होतात त्यावेळेस काही ठिकाणी 1-2% रोपं जातात. तर रोकोच्या ड्रिंचिंगचा आपल्याला फायदा असा मिळणार आहे की आपली ही पहिली ड्रिंचिंग होऊन जाणार आहे आणि आपली मर आटोक्यात राहणार आहे, म्हणजे मर ही येणार नाही. रोकोमध्ये मित्रांनो रोको हे आंतरप्रवाही काम करणार बुरशीनाशक आहे. त्यामुळं आपल्याला डायरेक्ट औषध हे रोकोची ड्रिंचिंग केल्यानंतर रोको हे डायरेक्ट झाडामध्ये उतरणार आहे. आणि जे झाडं आपले 5-8 दिवसात झाले, 10 दिवसात झाले, ते मारतात, तर त्याचा फायदा आपल्याला रोकोने मिळणार आहे. रोकोमध्ये मित्रांनो आपल्याला हमला घ्यायचा आहे. क्लोरो 50% सायबर 5%चा आपल्याला एकरी अर्धा लिटर द्यायचं आहे. तर ते देण्याचा फायदा आपल्याला असा आहे की जे आपल्या वावरामध्ये मुंग्या किंवा इतर मुळं खाणारे कीटक असतात किंवा रोपाला रोप पेपरच्या लगत एक एक कीड अशी येते की ते शेंडाकट मारतं, तर त्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला नियंत्रण रोपाचं मिळणार आहे. रोप आपले सुरक्षित होणार आहे. म्हणजे आपली वाडी लावल्यानंतर 5व्या 6व्या दिवशी रोकोची आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची, एकरी अर्धा किलो आणि हमला हे एकरी 500 मिली घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ड्रिंचिंग करायची, म्हणजे आपल्याला परत 20-25 दिवस ड्रिंचिंग करण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, बघू शकता आता तुम्ही प्लांटेशन आपलं लेबरचं काम चालू आहे शेतकरी बांधवाच्या वावरात. अशा पद्धतीने रोपं लावताना एक काळजी अशी घ्यायची मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोप लावणार आहे, रोप लावल्यानंतर थोडी खालून माती घ्यायची. खालून माती घेतल्यानंतर अशा पद्धतीने रोप पूर्णतः चांगलं दाबायचं. रोप जर ढिल्ले राहिले तर प्रॉब्लेम, हे झाड आहे का टरबुजाचं वेल हे सुकल्या जाते. आपल्याला असं वाटतं की मर आली, मर येत नाही त्यावेळेस, फक्त हे दाबण्याची काळजी घ्यायची. बघू शकता आपल्या शेतकरी बांधवांनी खालून म्हणजे खालची भागातली माती टाकून एकदम चांगलं प्रेस केलेलं आहे. अशा पद्धतीने लागवड चालू आहे मित्रांनो इथं. आता मित्रांनो बघू शकता, आता आपण पहिल्या स्प्रेचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर आता मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळामध्ये 19-19 वॉटर सोलेबल हे 8 दिवसांनीच आपल्याला चालू करायचं. ज्यावेळेस झाडं आपले थोडे सेट होणार आहे, 8 दिवसांनीच आपल्याला 19-19 एकरी 2 किलो सोडायचं आहे. पहिला डोस करताना आपल्याला 2 किलोचाच ॲप्लिकेशन द्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपण येणाऱ्या काळात 12 दिवस तर आपल्याला सुमोडीस आणि सिक्सरचं कव्हरेज मिळणार आहे. 12-13 दिवसांनी जो आपल्याला स्प्रे करणार आहे ते बी येणार आहे काळात आपल्या युट्यूब चॅनल मार्फत सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक 15, 8 दिवस, 5 दिवस ह्या पद्धतीने आपण चॅनल मार्फत प्रत्येक व्हिडिओ मार्फत तुम्हाला स्प्रे, खताचं व्यवस्थापन, 12-61 चालू करण्याचं, फुलकळीमध्ये आपल्याला कॅल्शियम बोरम त्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी चॅनल मार्फत सांगण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, आता वाडीमध्ये बी आपला 17-18 वर्षाचा अनुभव आहे आणि वाडीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ज्यावेळेस फळाची साईज व्हायला लागती, तांब्यासारखं किंवा नारळासारखं ज्यावेळेस फळ होतं त्यावेळेस मरीला वाडी बळी पडते. आपल्याला केमिकलच्या तर ड्रिंचिंग करायच्याच आहे, त्याचबरोबर आपल्याला जैविक सुद्धा साध्य करायचं आहे. जैविकच्या बी ड्रिंचिंग करून आपल्याला वाडी 70-80 दिवसापर्यंत क्लिअर न्यायची. म्हणजे ज्यावेळेस मुळ चोकअप मुळी ही बंद पडती त्याच वेळेस वाडी ही विल्टिंगला बळी पडते. मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण एक जै सेंद्रिय स्लरी बनवणार आहे किंवा आपण ते देतच असतो शेतकरी बांधवांना, तर ती बी आपण व्हिडिओ मार्फत सांगणार आहे कशी बनवायची. आणि आपल्याला सुडो ट्रायक्रो यांची जी ड्रिंचिंग करायची जैविकची, ती बी आपल्याला 4 दिवस काय भिज म्हणजे गुळा आणि दुधा दह्यामध्ये भिजू घालून ती एक ड्रिंचिंग करायची 35-40 दिवशी, ती येणार व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आणि मित्रांनो, असं कुठलंही अजून जगाच्या पाठीवर औषध बनलेलं नाही की आपल्याला कुठलंही बी केमिकलचं औषध आणलं ना, आपण ती वाढीची विल्टिंग आली आणि मग आपण सोडलं आणि मग आपली विल्टिंग थांबली, असं नाही. आपले प्रयत्न हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, सगळ्या गोष्टीचे म्हणजे सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण त्या गोष्टी करणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्याला ह्या स्टेजला पाण्याचं सगळ्यात मोठं व्यवस्थापन हे पाण्याचं करायचं आहे की पाणी आपल्याला देताना हे एकदम अत्यंत कंप्लीट म्हणजे कमी द्यायचं आहे आपल्याला 20-25 दिवस, जोपर्यंत कळी आपली सेट होत नाही तोपर्यंत कळी लागत नाही. खतापुरतं किंवा ड्रिंचिंग पुरतं जे पाणी बसतं तेवढं पाणी आपल्याला पुष्कळ आहे आणि थंडी येणाऱ्या काळात वाढती राहणार आहे. तर पाण्याचं व्यवस्थापन सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात काळजी घेणारं व्यवस्थापन असणार ते आपल्याला पाण्याचं आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी गणेश बडाख युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.